नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
तो सौम्यच जन्मा आला, जगी पाप्या तारायाला, जगी तारक जन्मा आला, चला पाहू.
सर, ख्रिसमस संपूर्ण देशामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा होत होता, तर आपल्या छत्रपती संभाजीनगरचं कसं काय काय नियोजन तुमच्या याच्या?
माझं नाव आहे बिशप प्रकाश पाटोळे आणि मी मराठवाडा धर्मप्रांताचा बिशप आहे. नाताळ सण हा आम्हा ख्रिस्ती धर्मियांसाठी केवळ छावणी इथे जे चर्च आहे, क्राईस्ट चर्च, इथेच नव्हे, संपूर्ण जगामध्ये हा सण साजरा केला जातो. आणि या सणाचा मुख्य <clears throat> उद्देश हाच आहे की देव परमपवित्र स्थान सोडून तो खाली पृथ्वीवरती त्याने जन्म घेतला, आमच्यासाठी तो मानव झाला, म्हणजे देव मानव झाला. माणसाने माणसासारखं राहणं म्हणजे ख्रिस्त जयंती साजरी केल्यासारखं आहे. आणि हा जो मुख्य आनंद आहे तो आम्ही इतरांना सांगत असतो. पुष्कळसे लोक इथे येतात आणि सुवार्ता ऐकतात, प्रार्थना करतात आणि बंधुभावाने आम्ही सर्व काही हे करत असतो. आणि आमचा हेतू हाच आहे, आम्हाला कोणाला कन्व्हर्ट करायचा प्रश्न नाही किंवा कोणाला पैसे देऊन धर्म परिवर्तन आम्ही करत नाही. आम्ही फक्त देवाची सुवार्ता करतो, देवाने आमच्यासाठी काय केलं आणि हीच सुवार्ता आम्ही लोकांना सांगत आहे. त्यामुळे आम्हाला अभिमान आहे की आम्ही भारतीय आहे, आम्ही मराठी माणूस आहे, तरीसुद्धा आमचं लोकांना किंवा इतर वेगवेगळ्या धर्मातल्या लोकांना हे सांगायचं आहे किंवा पॉलिटिकल लोकांना हे सांगायचं आहे की आम्ही धर्म परिवर्तन करीत नाही, तर देवाने आम्हाला काय केलेलं आहे, देवाने आपलं जीवन आम्हासाठी ओतलेलं आहे आणि ते जीवन तुम्ही जगा अशी देवाची इच्छा आहे आणि तेच आम्ही सांगत असतो. या क्राईस्ट चर्चमध्ये गेले 150 वर्ष आम्ही हे सेवा देत आहोत, जालना, नंतर औरंगाबाद आणि वेगवेगळ्या ठिकाणी. आणि त्यामुळे आमचा संदेश हाच आहे की तुम्ही माणसांनी माणसाप्रमाणे वागलं पाहिजे, माणसाप्रमाणे त्यांना वागणूक दिली पाहिजे आणि एकमेकांबरोबर आपुलकीने राहिलं पाहिजे. सत्य आणि विश्वास हा एकमेकावरती ठेवला पाहिजे. जर तुमचा माझ्यावरती विश्वास असेल आणि जर तुम्ही माझी मदत केली ज्यावेळेस मला गरज भासली त्यावेळेस आपण जर एकमेकांची गरजा पुरवल्या नाही किंवा एकमेकाला हेल्प केले नाही तर त्याचा म्हणजे मानव आणि मानव ह्याच्यामधला संबंधच तुटून जातो. पहिल्यांदा देव आणि मनुष्य हे एकत्र बोलत होते, परंतु सैतानाने तो भाग तोडला त्यामुळे मनुष्य देवापासून दूर गेलेला आहे. आणि आज प्रभू येशू ख्रिस्त म्हणजे देव प्रभू येशू ख्रिस्त झाला तो ह्यासाठीच झाला की मानवाने देवाबरोबर पुन्हा एकत्र यावं आणि पुन्हा हे स्वर्ग सुख भोगावं, हीच माझी इच्छा आहे.
आज नाताळनिमित्त कोणते कोणते कार्यक्रम वगैरे घेण्यात आले?
आणि आमची भक्ती म्हणजे ही जी पुस्तिका आहे, या पुस्तिकेप्रमाणे आम्ही चालतो आणि वेगवेगळी गाणी होतात, वेगवेगळे कार्यक्रम होतात, महिला मंडळाचा कार्यक्रम होतो, युवक संघाचा कार्यक्रम होतो, संडे स्कूलाचा कार्यक्रम होतो. आणि अशा प्रकारे आम्ही प्रत्येक आमच्या चर्चमध्ये महिला मंडळ आहे, युथ ग्रुप आहे, संडे स्कूल आहे आणि कमिटी आहे. ती कमिटी सुद्धा ह्याच्यामध्ये सर्वजण भाग घेतात आणि सर्व लोक ह्याच्यामध्ये आनंदाने सहभागी होतात.
समाज बांधवांना तुम्ही काय आवाहन करणार?
हा?
समाज बांधवांना काय आवाहन करणार?
नाही, जे मी आता सांगितलेलं आहे की तुम्ही माणसाने माणसाबरोबर माणसासारखं वागलं पाहिजे.
बरोबर.
आज तुम्ही इथे येऊन प्रत्येकाला हॅपी क्रिसमस हे करता, परंतु घरी गेल्यानंतर तो ख्रिसमस निघून जातो. त्या ख्रिसमसला अर्थ नाही. तुमचं जीवन बदललं पाहिजे. तुमचं जीवन बदललं तरच तुम्हाला खरा ख्रिस्त कळल्यासारखा आहे.
बरोबर.
Thank you.